काल ज्यावेळा अजितदादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले ते झाल्यानंतर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे काल रात्रीच मुंबईला रवाना झालेले होते. त्यामुळं ते आज अस्थि विसर्जनाच्या वेळेला नव्हते. आज ते मुख्यमंत्र्यांना भेटले. आपल्याला माहित आहे, राजकीय पक्ष म्हणून त्यांनी हालचाली सुरू केलेल्या होत्या आणि सुनेत्रा पवार यांच्याबरोबर काल कुठलीही बातचीत, कुठलंही संभाषण झालेलं नव्हतं. आज सकाळी एक फोन झाल्याचे आपल्याला माहिती आहे आणि आत्ता व्हिडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांची बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. मात्र दुपारी आज जी बैठक झाली, सुप्रिया सुळे त्या बैठकीला उपस्थित होत्या. ज्यावेळेला जगदीप धनखड येणार होते त्यांना भेटायला सांत्वनपर भेट होती ती, त्यापूर्वी त्यांची ही बैठक होती आणि त्यामध्ये हे शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत हा निर्णय झालेला आहे असं आत्ता तरी आपल्याला समजतंय. अजून त्यांच्या पक्षाकडून कुठलीही प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. मात्र सांगावं लागेल हेच की उद्या शपथविधी कदाचित होऊ शकतो. अकरा वाजता उद्या ही बैठक होणार आहे आणि त्यानंतर गटनेत्याची निवड होऊन मग हा हा जो शपथविधी आहे तो पूर्णपणे पार पडला जाऊ शकतो. मात्र विलिनीकरण जे होतं ते आता पूर्णपणे मागं पडलेलं आहे असं म्हणता येईल. आता फक्त त्या अजितदादांच्या पक्षाचं नेतृत्व हेच आता मूळ मुद्दा हाच असणार आहे. त्यामुळं उपमुख्यमंत्री पद, गटनेता पद जे आहे त्या पदावर आता सुनेत्रा पवार असणार आहेत हे आता निश्चित झालेलं आहे. आणि तू तू सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आता सुनेत्रा पवार यांच्या रूपानं मिळणार आहेत असं म्हणता येईल. एकीकडे हे सगळं सुरू असताना आता सुप्रिया सुळे यांच्याकडून किंवा राष्ट्रवादी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून काही प्रतिक्रिया येते का हे बघणं देखील महत्वाचं आहे. मात्र विलिनीकरणाचा मुद्दा सध्या तरी तुर्तास पूर्णपणे मागं पडला हे नाकारता येत नाही. नम्रता,
संदीप, याच्यामध्ये एक आणखी कंगोरा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. हे सत्तेत सहभागी होत आहेत याचा अर्थ असा की दादांचं घराणं म्हणजे सुनेत्रा पवार आणि आपण त्याला दादा परिवार शब्द देऊया, दादा परिवार आले, यांचं महायुतीमध्ये पर्यायानं भाजपला पाठिंबा, या सगळ्या गोष्टी याचा अर्थ मान्य आहेत, ठरलेल्या आहेत. तुलनेनं शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काय करणार होती हे अजूनही संदिग्ध होतं. तर आता याचा तुकडा पडलाय की थोडक्यात भाजपसोबत जाणार जाणार आहेत सुनेत्रा पवार?
नाही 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 तुकडा पडलाय असं म्हणता येणार नाही प्रसन्न सर, कारण नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीमध्ये जे अपयश आलेलं होतं, मतांची विभागणी झालेली होती, त्यानंतर अजित पवारांच्या मनात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही पण एकत्र आल्या पाहिजेत. त्यांची प्रबळ इच्छा होती. आपल्याला मी आता गेला आज तिसरा दिवस आहे बारामतीमध्ये, जे निकटवर्ती आहेत अजित पवारांचे त्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की दादांची प्रचंड इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र झाल्या पाहिजेत, म्हणजे विलिनीकरण होऊन एकच पक्ष झाला पाहिजे. मात्र आता मूळ मुद्दा हाच आहे प्रसन्न सर की दादाच राहिलेले नाही, दादा काळाच्या पडद्या आड आड गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नंतरचे जे नेते आहेत ते आता कशा पद्धतीने ही सगळी वाटचाल करतात, मग त्यामध्ये सुनील तटकरे आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, छगन भुजबळ आहेत आणि त्यातच सुनेत्रा पवार देखील आहेत. पवार कुटुंबियांना घेऊनच हा निर्णय होणार ह्यात शंका नाही. मात्र सुनेत्रा पवार यांनी आता होकार दिल्याचं आपल्याला समजतंय, त्यामुळे त्या गटनेत्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील त्या होतील पुढं. मात्र महत्वाचं हेच आहे की हा पूर्णपणे मुद्दा आता बाजूला झालेला आहे. शरद पवार हे तयार होते पुतण्यासोबत जायला. दोन्ही राष्ट्रवादी एक होणार होती, सगळी सूत्र अजित पवारांच्याकडे दिली जाणार होती. केंद्रातलं सगळं, दिल्लीतलं सगळं सुप्रिया सुळे सांभाळणार होत्या आणि इकडं अजित पवार हे स्वतः सांभाळणार होते. हे त्यावेळेला सगळं पूर्ण झालेलं होतं, म्हणजे प्रक्रिया जी आहे कागदोपत्री ती देखील पूर्ण झालेली होती अशी आपल्याला माहिती मिळाली आहे म्हणजे बारामतीमधून. त्यामुळे हे नाकारता येत नाही की दोन्ही पक्षांचं विलिनीकरण होणार होतं, मात्र आता दादाच राहिलेले नाहीत, त्यामुळे इतर नेते काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर दादा असते प्रसन्न सर आणि जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झाले असत्या तर नेत्यांवर जो म्हणजे अधिकार आहे दादांचा जो होता तो राहिला असता. आता दादाच राहिलेले नाहीत, त्यामुळे नेते ऐकतीलच की नाही हे सांगता येत नाही. मात्र आत्ता सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वाखाली हे सगळे नेते एकत्र आलेले आहेत, येणार आहेत भविष्यामध्ये, हे नाकारता येत नाही.
हम्म हो,
त्यामुळे सुनेत्रा पवार नंतर काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे पवार कुटुंबीय म्हणून.
पण मला संदीप, मला तुमचं लक्ष वेधायचं आहे या या गोष्टींकडे की दुपारपर्यंत प्रफुल्ल पटेल म्हणतायत की लोकांच्या मनात आहे तेच होणार, एकत्र येणार, आम्हाला पण एकत्र यायचंय वगैरे वगैरे, आणि आता दुप संध्याकाळी बातमी येते की सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री होणार, म्हणजे काय होणार, ते महायुतीत येणार, म्हणजे काय होणार, भाजपला समर्थन. आणि म्हणून माझा तुम्हाला प्रश्न होता की शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीचा भाजपला विरोध आहे म्हणून तर ते मवियामध्ये आहेत, आणि म्हणूनच या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना टर्म्स ऑफ कंडिशन्स काय असतील हे स्पष्टच नव्हतं. आणि म्हणून मी म्हणत होतो की याचा तुकडा पडलाय का की सुनेत्रा पवार पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीसोबत राहणार, म्हणजे भाजपसोबत राहणार आणि त्या उपमुख्यमंत्री होणार.
नाही, आता प्रसन्न सर यामधल्या काही गोष्टी अशा आहेत, एप्रिल महिन्यामध्ये, येत्या एप्रिल महिन्यामध्ये शरद पवार यांची राज्यसभेची मुदत संपते आपल्याला माहित आहे आणि शरद पवार हे कदाचित निवृत्ती घेतील आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्र होतील आणि मग महायुतीसोबत जातील अशी शक्यता होती.
हम्म
बरं, विलिनीकरण असं होतं की दादांचा पक्ष शरद पवारांच्या पक्षामध्ये येणार नव्हता, तर शरद पवारांचाच पक्ष दादांच्या पक्षात जाणार होता. म्हणजे मूळ घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे जे नाव आहे हे कायम राहणार होतं असा निर्णय झालेला होता. म्हणजे निकटवर्तीय अजित पवारांचे जे सांगतायत तो तसा निर्णय झालेला होता आणि तो निर्णय आता दादा नाही, त्यामुळे आता आता तो निर्णय होईलच असं नाही, सांगता येत नाही काय. मात्र पवार कदाचित वेगळे राहिले असते आणि त्यांनी दुसरीकडे सुप्रिया सुळेंना पुढे करत समर्थन दिलं असतं महायुतीला किंवा भाजपला, असं राजकीय गणित असू शकतं पुढचं, ती शक्यता नाकारता येत नाही. मात्र सुप्रिया सुळे दिल्लीतलं सगळं बघणार होते आणि हे इकडे बघणार होते. मात्र मी सांगितल्याप्रमाणे इतर नेत्यांचा त्याला विरोध होता किंवा विरोध आहे हे स्पष्टपणे आता दिसतंय.
हम्म
म्हणूनच अंत्यसंस्कार झाल्याबरोबर सगळे नेते त्यांच्या पक्षाचे गेले. आज अस्थि विसर्जनाच्या कार्य अस्थि विसर्जनाच्या वेळी प्रसन्न सर दादांच्या पक्षातले कुठलेही नेते बारामतीमध्ये उपस्थित नव्हते, ते सगळे मुंबईमध्ये होते, आपल्याला माहिती आहे.
हम्म हो,
त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे आता हे स्पष्ट होतंय की सुनेत्रा पवार आहे तशाच महायुतीमध्ये राहणार आहेत, म्हणजे जसं दादा होते तसंच राहणार आहेत.
बरं.
आता बघावं लागेल कुटुंबीय म्हणून ते काय करतात, कारण शरद पवार यांचा शब्द अंतिम आहे. त्यामुळे नंतर नेमक्या घडामोडी काय घडतात हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
संदीप, तुम्ही आमच्यासोबत राहा. आपल्यासोबत आपले वरिष्ठ प्रतिनिधी संदीप रामदासी सुद्धा आहेत. संदीप, या घडामोडींचा एक वेगळा अर्थ, शेवटी असं आहे ना, एक घडामोड घडत असताना मागे सुद्धा उपघडामोडी घडत असतात, भूकंप येत असताना खाली टेक्टॉनिक शिफ्ट होत असतो, तसं याचे अर्थ पवार कुटुंबियांअंतर्गत काय घ्यायचे, दोन राष्ट्रवादींच्या बाबतीत पुढची दिशा काय वाटते?
सुनेत्रा पवारांना हा निर्णय घेणं हे सुद्धा अपरिहार्यतेतूनच त्यांना हा निर्णय घ्यावा लागला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या एका दुःखातून सावरत असतानाच पक्षसुद्धा जो त्यांच्याच पतीनं अत्यंत विविध घडामोडींमधनं वेगवेगळ्या वळणं घेत त्यांनी हा पक्ष गेले दोन वर्ष वेगळा केला, तो सावरला आणि सावरून धरला. तो ऑलमोस्ट तो एक खांबी तंबू होता. राष्ट्रवादीतले जे बिनीचे शिलादार शिलेदार होते, शरद पवारांनी तयार केलेले जे मोठे मोठे नेते होते ते अजितदादांसोबत राहिले, पण मुख्यत्वे हा कायम एक खांबी तंबूच राहिलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि तो जर का सावरून धरायचा असेल तर सुनेत्रा वहिनींना दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. त्यामुळं त्यांच्याकडनं होकार आला किंवा त्यांना होकार द्यावा लागला हे पण नैसर्गिकच म्हणता येईल.
मी मी संदीप संदीप मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. दत्ता भरणे आपल्यासोबत आहेत. दत्ता भरणेजी, ही घडामोड घडते याबद्दल पहिली आपली प्रतिक्रिया.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पवार कुटुंबीय अजूनही सुनेत्रा वहिनी आज दुःखात, आज तिसरा होता.
हो,
आता होकार दिला का ना दिला त्यापेक्षा आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या पत्नी म्हणून सुनेत्रा वहिनी त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून काम त्यांनी केलेलं आहे, काम ते करतायत.
हम्म, बरोबर आहे.
तर निश्चित प्रकारे सुनेत्रा वहिनीने जर होकार दिला तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चित आनंद होईल.
हम्म हम्म,
अजूनही त्या दुःखात असल्यामुळे त्यांचा आज मला हे तुमच्या माध्यमातूनच कळत आहे, पण निश्चित प्रकारे सुनेत्रा पवार वहिनी जर त्या जर त्यांनी जर होकार दिला असला तर सगळ्यात चांगला आनंद आम्हाला पण होईल.
हो, बरं भरणेजी, पण या यानंतर मग आता राष्ट्रवादी एकत्रीकरणाचा काही मुद्दा तेवढा महत्त्वाचा ठरेल का? कारण आता जर का सत्ता अशीच कायम राहणार असेल ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती, तर मग एकत्रीकरणाच्या बाबतीतले आग्रह त्याचं काय होणार?
या बाबतीमध्ये आमचे वरिष्ठ एकत्र बसतील, एकत्र जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य राहील.
हम्म भरणेजी, या बाबतीत आपलं बारामतीशी काही संपर्क होऊ शकला दोन्ही राष्ट्रवादीपैकी कोणत्याही नेत्याशी?
नाही, मी आता इंदापूरमध्येच आहे, आमच्या शोकसभा चालू आहे आणि आता तुमच्या शोक तुमचा फोन आला म्हणून मी शोकसभेतनं थोडं बाहेर आलेलो आहे. आमची शोकसभा चालू आहे पण मी हे केलं, मला तुमच्याकडून हे गोष्टी समजल्या.
हम्म
तर निश्चित प्रकारे दादा हे आमचे नेते होते आणि सुनेत्रा वहिनी पण त्यांच्या जोडीला त्यांनी पण खांद्याला खांदा लावून काम केलंय.
हम्म हो, हम्म
तर निश्चित प्रकारे तो आनंद आम्हाला पण जर वहिनी जर होय म्हटल्या तर तो आनंद आम्हाला पण होईल.
बरं. दत्ताजी, दत्तामामा, जर का हे खरं म्हणजे हे होणार असेल, कारण आम्ही बातमी चालवतोय, तर मग महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला मुख्य महिला उपमुख्यमंत्री त्या होणार आहेत, याकडे आपण कसं पाहाल?
खरं काय अजूनही मला मला पण आश्चर्य वाटतं. ऐका ना, नाही नाही मला हे तुमच्याकडून अजून हे होतंय की बाबा अजूनही वहिनी त्यांच्या दुःखामध्ये आहेत. आता कोणी हे केलंय ते केलंय मला माहित नाही, पण आनंद होईल आम्हाला एवढं निश्चित प्रकारे.
हम्म धन्यवाद दत्तामामा भरणे आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत आता आहेत प्रताप आसबे, वरिष्ठ राजकीय विश्लेषक आणि पत्रकार. आसबे सर, सगळी घडामोड आपल्या समोर आहेत, आपण याचे काय कशा प्रकारे आफ्टर इफेक्ट पाहतायत, घडा मागच्या काय घडलं असेल आणि काय घड घडू जाईल पुढे?
नाही, ते अपेक्षितच होतं. याचं कारण असं की तो सगळ्या आमदारांचा निर्णय होता की इतर कोणी कोणाकडे हे पद देण्यापेक्षा सुनेत्रा वहिनी जे आहेत त्यांच्याकडेच हे पद द्यावं आणि त्यांनीच नेतृत्व करावं विधिमंडळामध्ये पक्षाचं, असं सगळ्या आमदारांचं म्हणणं होतं त्यांच्या पक्षातल्या.
हम्म. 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 हो.
त्यामुळं शेवटी काय झालं की जरी कुणाची काही इच्छा असली तरी सुद्धा ते त्यांना मान्य करावं लागलं बाकीच्या लोकांना, ज्यांचा ज्यांचं ज्यांना जे स्वतः इच्छुक होते वगैरे त्यांना हे सगळं मान्य करावं लागलं, मान्य करण्याची ही पाळी आली.
हम्म. बरं. हम्म. हम्म. हो.
पण मला मते असं आहे की म्हणजे त्यांना त्या त्यांना या नवीन क्षेत्रामध्ये ते येत आहेत आणि ते करतायत, त्यांना म्हणजे तसा आमदारांचा पाठिंबाही राहील, तो काय प्रश्न येत नाही त्यामध्ये. पण आता जी काही राष्ट्रवादीची एकत्रीकरणाची जी काही चर्चा चालू होती त्या मिटिंगा अजित पवार स्वतः करत होते.
हो. हम्म.
त्यामुळं हे या या मिटिंगांमध्ये जे काही डेलिब्रेशन झालेली आहे ती कितपत त्यांच्या पक्षामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे आमदारांमध्ये काही प्रमाणामध्ये गेलेली आहे, पण ती त्यांच्या घरामध्ये किती माहिती असतील माहिती नाही आपल्याला.
हम्म. बरं. हम्म.
पण शेवटी कसं होईल की जर यांनी असं ठरवलं असेल की बाबा एकत्र यायचं तर एकत्र यायचा निर्णय घेतील ते, पण तरी सुद्धा त्यातले जे प्रश्न आहेत की बीजेपी बरोबर राहायचं की बाहेर पडायचं की काय करायचं, हे प्रश्न फार कळीचे प्रश्न आहेत आणि त्याचा निकाल कधी लागेल आणि काय सांगता काहीच सांगता येत नाही.
हम्म. खरंय.
त्यामुळं आता फॉर the time being त्यांच्या पक्षामध्ये.
बरं, आजबे सर, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत हिरामण खोसकर आहेत, नेते राष्ट्रवादीचे आणि आमदार. खोसकरजी, या घडामोडींकडे आपण कसं पाहताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, या घडामोडी जर आता सुनेत्राताई उपमुख्यमंत्री हीच सर्व आमदारांची आमची इच्छा आहे आणि त्या कुटुंबांना ते आम्हाला सगळ्याला आमची सगळ्याची इच्छा आहे का अजितदादाच्या कुटुंबात हा वारसा चालावा आणि तो सुनेत्राताईंनी चालावा हीच आमची.
हम्म. हो. हम्म. खोसकरजी, यानंतर आता आपल्या आमदारांची काय भूमिका असेल उद्या? मंत्रिमंडळ म्हणजे राष्ट्रवादीकडील पोर्टफोलिओमध्ये काही नवे चेहरे दिसणार आहेत का, काही वेगळ्या घडामोडी पाहायला मिळणार आहेत
हो, आणि अर्थ खाता पण त्यांना मिळावा आणि हे सगळं त्यांनी चालावं हीच आमची इच्छा आहे.
का? खोसकरजी, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. मी आपण पुन्हा एकदा जाऊयात. प्रताप आसबे आपल्यासोबत पत्रकार आहेत, माझे सहकारी संदीप रामदासी सुद्धा आहेत, संदीप राजगोळकर सुद्धा आहेत.
मी मी पुण्याला मी बारामतीला जातो. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, जर का अशी मीटिंग बारामतीमध्ये होते, सुनेत्रा वहिनी या आपला होकार कळवतात, उद्या बैठक होणार आणि आपण बातमी तर चालवते की उद्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथही घेतली जाईल. आता यामध्ये दोन संभावना आहेत. एक, शरद पवार परिवार आणि पक्ष यांना याची कल्पना असेल किंवा नसेल, तर मग आता त्यांच्या समोरचे ऑप्शन तुम्ही बारामतीतून कसे पाहताय?
नाही, आता प्रसन्न सर सांगायचं तर सुनेत्रा पवार या पवार कुटुंबियांच्या सूनबाई आहेत. इतर नेते जे आहेत ते फक्त राजकीय त्यांचा संबंध आहे पवार कुटुंबियांशी. भलेही शरद पवार यांच्यासोबत अनेक वर्ष राहिलेले नेते नंतर अजित पवार यांच्यासोबत गेलेले होते. सुनेत्रा पवार यांनी जरी होकार कळवलेला असला किंवा जे काही असेल सगळं, या सगळ्यामध्ये पाहायला गेलं तर शरद पवार यांचा शब्द अंतिम असतो हे कुणीही नाकारत नाही. सगळ्याच राजकीय पक्षांना त्यांची ताकद माहीत आहे, त्यांचं वजन किती आहे राजकीय वर्तुळामध्ये हे देखील माहीत आहे. त्यामुळं त्यांनी जरी होकार दिलेला असला तरी नक्कीच त्यांची चर्चा झालेली असू शकते शरद पवार यांच्यासोबत किंवा सुप्रिया सुळे यांच्यासोबत. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार आमने सामने होत्या लोकसभेच्या निवडणुकीत बारा बारामतीमधून.
मगाशी एक बातमी आली की शरद पवारांचा परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसला हे पटलेलं नाहीये, नाराजी व्यक्त केली आहे की अजित पवारांचे नेते मंडळी बैठक कशी काय घेत आहेत, इतकी घाई कसली चाललेली आहे. आणि त्याच वेळी सुनेत्रा पवारांनी मात्र होकार दिलेला आहे, हेही तितकंच खरं आहे. तुम्ही इकडे बारामतीमधल्या इनपुट्सकडे कसं पाहता, घडामोडींकडे?
नाही, काल अंत्यसंस्कार झाले, त्या अंत्यसंस्काराच्या वेळेला सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रसन्न सर नेते जे आहेत ते उपस्थित होते. मात्र आज रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रम रक्षा विसर्जनाच्या वेळी कुणीही नेते त्यांच्या पक्षातले आमदार असतील, मंत्री असतील किंवा खासदार असतील ते उपस्थित नव्हते. फक्त पवार कुटुंबीयच विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर उपस्थित होतं. त्यामुळे तेव्हापासूनच ही चर्चा सुरू झाली होती. काल रात्री देखील धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ या दोन नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली होती आणि आज आपल्याला माहिती आहे तटकरे, प्रफुल्ल पटेल, भुजबळ यांनी जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यामुळे राजकीय पक्ष म्हणून त्यांची तिकडे एकीकडे तयारी सुरू होती आणि दुसरीकडे हे अस्थि विसर्जन बारामतीमध्ये सुरू होतं. त्यामुळं त्यामुळेच ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे की अस्थि विसर्जन पूर्ण होण्याआधीच या बैठकांची काय गरज होती का? कारण मला तर यातून असं वाटतं की भुजबळ असतील, तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील यांनी विलंब नको किंवा त्यातून दुसरे काही फाटे फुटायला नको म्हणून तात्काळ सीएमना जाऊन भेटले ते किंवा दिल्लीमध्ये देखील केंद्राशी त्यांनी संपर्क केला.
हम्म बरं बरं मी संदीप थोडंसं थांबवतोय तुम्हाला. अज अनिल पाटील आपल्यासोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षाचे नेते आणि आमदार. अनिल पाटीलजी, या घडामोडींकडे कसं पाहायचं? दोन मुद्दे, दोन तीन मुद्दे उपस्थित होत आहेत की यानंतर एकत्रीकरणाची चर्चा मागे पडणार का? दोन, इतकी म्हणजे कालच अंत्यविधी झालेले असताना इतका हा वेगवान घटनाक्रम का बघायला मिळतोय आणि सगळे नेते एकदम अचानक मुंबईत बैठक घेत आहेत, याबद्दल आक्षेपही व्यक्त झाल्याचं कळत आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, पहिला एक विषय की बैठकीची उद्या काही अशी सूचना आलेली आहे किंवा बैठकीचं आयोजन केलेलं आहे, अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही आमदाराला अशा स्वरूपाचा निरोप नाही.
बरं.
म्हणजे बैठक आहे हे फक्त माध्यमांमधनं चाललंय किंवा माध्यमांना माहिती असेल कदाचित, पण पक्ष कार्यालयाकडनं पक्षश्रेष्ठींकडनं असा कुठलाही निरोप आलेला नाही.
हम्म.
नंबर दोन, आता पवार कुटुंब महाराष्ट्रातली सगळी जनता जर का एवढे हळहळली असेल, कार्यकर्ता म्हणजे दुःखाच्या डोंगराच्या खाईमध्ये लोटल्या गेल्या आहे, अशा परिस्थितीमध्ये पवार कुटुंबावर काय बितलेली असेल?
हम्म. हम्म. बरोबर आहे.
या सगळ्या अनावश्यक गोष्टी आहेत. काही प्रक्रिया असतात.
हम्म.
आता समजा राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये आपण बोललात, त्या दृष्टिकोनातून दादांनी त्या स्वरूपाची वाटचाल केलेल्याचा अनुभवला आम्ही मागच्या काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये अनुभवलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण ती जी काही चर्चा असेल ती चर्चा आता पक्षश्रेष्ठींकडे असेल किंवा दादांच्या सोबत कोणी कोणी काय काय चर्चा केली ती दादांसोबतच निघून गेलेली असेल.
हम्म. हो.
या सगळ्या गोष्टींचा कार्यकर्त्यांची जरी मागणी असली, कार्यकर्त्यांना जरी वाटत असलं की आपण विलीन विलिनीकरण केलं पाहिजे, पण याही सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म. अनिल पाटील यांच्याशी संपर्क तुटलेला आहे, मात्र त्यांनी काही महत्त्वाचे खुलासे केलेले आहेत की अशा कुठल्याही बैठकीचं अजून तरी अधिकृत माहिती त्यांच्यापर्यंत आलेली नाही आणि या अशा निर्णयांच्या बाबतीत त्यांना माहिती नाही. दरम्यान आताच्या या घडामोडी आपण वेगवान पाहतोय. सुनेत्रा पवार पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरण्याची शक्यता आहे. उद्या त्या शपथविधी होईल असंही कळतंय आणि त्याचप्रमाणे उद्या यासाठी राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक होणार आहे असं सुद्धा माहिती समोर येते. अनेक वेगवान घडामोडी घडतायत, त्यामुळे अनेक इनपुट्स येत आहेत, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. मी संदीप रामदासींकडे जातो. संदीप, या सगळ्या घडामोडींच्या बाबतीत काही आमदारांनी म्हणजे जसं भरणे म्हणाले आम्हाला आनंदच होईल, पाटील आता म्हणाले की इतक्या लवकर या गोष्टी होत नाहीयेत, काही जण सावध भूमिका घेत आहेत, काही जणांना कल्पना आहे ते थेट भूमिका सांगतायत आपली. मात्र एक मात्र नक्की की साधारण दिशा स्पष्ट होऊ लागली की राजकारण काय असेल. संदीप.
नक्कीच. आणि इथं जे नेते होते, समजा अगदी माणिकराव कोकाटेंचं उदाहरण पाहिलं तर त्यांनी नावं पण घेऊन दाखवली आणि सर्व एक्केचाळीस आमदार हे सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी उभा आहेत असं त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं.
हम्म
ते एकटे नव्हते. आपण प्रफुल्ल पटेलांनी जर का सुरुवात पाहिलं तर त्यांनी जे संकेत दिले ते पुरेसे स्पष्ट होते की सुनेत्रा वहिनींसाठीच यांनी तरी आग्रह धरलेला आहे. सगळ्या आमदारांचा जनभावना, आमदारांची भावना लक्षात घेऊन योग्य निर्णय होईल ही पहिली प्रतिक्रिया आलेली होती या प्रफुल्ल पटेलांकडून.
हम्म
तोच धागा पुढं मग छगन भुजबळांची जर का आपण प्रतिक्रिया आठवली तर त्यांनी आणखी विस्तारानं सविस्तर थेट स्पष्ट सांगितलं की सुनेत्रा वहिनी याच उपमुख्यमंत्री पदासाठी असतील आणि आम्ही तसं पत्रसुद्धा कदाचित पुढच्या एक दोन तासात सर्व चित्र स्पष्ट होईल असं भुजबळांनी सांगितलं.
हम्म हम्म
स्वतः सुनील तटकरे यांनी सुद्धा नो डाऊट ही सगळीच मंडळी दुःखात आहेत, पण जसं राज्य आहे, शेतीची कामं आहेत, तसंच राजकारण आहे की इथं टायमिंग पण महत्त्वाची आहे. काही गोष्टी फार काळ रेंगाळून ठेवल्या जात नाही. सरकारमधला हा मोठा पक्ष आहे, तो असा निर्णय आहे की फार काळ किती काळ राहणार आणि त्या त्याच्यानंतरचे जे काही राजकारण याच्यात आहे ते पण खूप क्लिष्ट होत जाणार आहे. विलिनीकरणाच्या चर्चा आपण ऐकतोय. दोन हजार एकोणीसचा आपल्या सगळ्यांना फार काही काळ लोटलेला नाही आहे त्याला प्रसन्न. आपल्याला माहिती आहे की एक एक आमदार किती महत्त्वाचा आहे, कसं एकेका आमदाराला बाहेर गेलेल्या अजितदादांसोबत वापस आणण्यासाठी प्रयत्न केले गेले.
होय.
तर हे सगळं काही उद्या होणारच नाही. आज जी लोकं सांगतायत की आता ही ती चर्चेची वेळ नाही किंवा ह्या बातम्यांची वेळ नाही वगैरे, आम्हाला काही माहिती नाही, उद्या ह्याच्यापेक्षा वेगळं चित्रही कदाचित दिसू शकेल.
हम्म.
ते टाळण्यासाठी मला असं वाटतं की आत्ता ही जी सुनेत्रा वहिनींची किंवा अजितदादांची राष्ट्रवादी आहे तिच्याकडनं हे प्रयत्न केले जात आहेत.
बरं, म्हणजे संदीप, ज्याला इंग्रजीमध्ये एक असं विधान आहे, to keep the flock together, आपला सगळा जो काही आपला एक संच आहे तो कायम ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि राजकारण कोणासाठी थांबत नसतं.
बरोबर, करेक्ट.
नाती गोती तुटत नाहीत हे खरं आहे. शरद पवार आणि अजित पवारांचे नातं सदैव कायम राहिलेलं आहे. राजकारण वेगळं असतं आणि याचंच भान राजकारण्यांना ठेवावं लागतं. त्याच या घडामोडी बघायला मिळतात. मी पुन्हा एकदा संदीपकडे जातो. संदीप, अशी सुद्धा बातमी येते की शरद पवार आणि कुटुंबियांना तटकरे आणि पटेल यांच्या या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिझमबद्दल आक्षेप आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि म्हणूनच मी विचारत होतो की याचे धागेदोरे दिल्लीपर्यंत जात आहेत का? विशेषतः प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रीय पातळीला सगळ्या गोष्टी बघत होते, तो सगळा रोल तुम्ही कसा पाहताय? तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचा रोल?
नाही, एकतर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे दोघंही खासदार आहेत प्रसन्न सर, आपल्याला माहित आहे. त्यामुळे त्यांचा साहजिकच आहे दिल्लीशी कनेक्ट जो आहे तो जास्त आहे महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या मानानं पाहायला गेलं तर.
हो. हम्म.
त्यामुळंच ज्या वेळेला काल अस्थि अंत्यसंस्कार झाले दादांच्या पार्थिवावर, त्यानंतर हे दोघंही नेते सक्रिय झालेले होते आणि थेट त्यांनी सीएमची आज भेट घेतली मुख्यमंत्र्यांची आणि त्यानंतर या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
मुळातच ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला त्याच वेळेला अजित पवार यांच्यासोबत म्हणजे आत्ता नव्यानं आलेले आमदार आणि त्यावेळचे जे आमदार होते हे सगळेजण गेले. आणि राष्ट्रीय पातळीवरचा जर विचार केला तर प्रफुल्ल पटेल हे तात्काळ अजित पवार यांच्यासोबत गेलेले होते. ते त्यानंतर त्यांनी एक राज्यसभेत शरद पवार यांच्यासोबत एक फोटो देखील काढलेला होता, तो त्यांनी ट्विट देखील केलेला होता त्यावेळेला आणि त्याच्यावर टीका देखील मोठी झालेली होती.
हो.
पण अमित शहा असतील किंवा भाजपचं केंद्रीय नेतृत्व जे आहे त्यांच्याशी कनेक्ट जो आहे तो तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या दोघांचाही जास्त आहे. त्यामुळं एकतर पक्ष फुटला, दादा राहिलेले नाहीत. सुनेत्रा पवारांना घेऊन जसा पक्ष आहे तसा ठेवण्यासाठीची त्यांची धडपड म्हणता येईल पक्ष म्हणून किंवा त्या पक्षाचे ते पदाधिकारी म्हणून, आणि सगळी जी सूत्र आहेत सध्या ती सगळी प्रफुल्ल पटेल यांच्याकडेच आहेत.
हम्म.
ज्या वेळेला पक्ष फुटला आणि नंतर सत्तेत सहभागी व्हायचा जो निर्णय झालेला होता त्यावेळेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत अजित पवारांच्या ज्या काही वाटाघाटी किंवा ज्या काही चर्चा चालू होतात त्या सगळ्या चर्चेच्या दरम्यान तटकरे आणि पटेल हे दोघंही त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटण्यासाठी या दोघांवर थेट आरोप करण्यात आलेले होते अनेक नेत्यांकडून, अनेक पदाधिकाऱ्यांकडून देखील.
हो.
त्यामुळे त्यांनी ही सगळी गडबड केली आणि म्हणूनच पवार कुटुंबियांची ही नाराजी पाहायला मिळते की धार्मिक विधी
बर, मी संदीप तुमच्याकडे येतो. दरम्यान नंदकिशोर आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानाबाहेर आहेत. नंदकिशोर, तुमच्या इथे काय हालचाली चालू आहेत?
नक्कीच सर, पाहायला गेलं तर जवळपास पाऊण तास होत आला. पाऊण तासापूर्वी सुनील तटकरे जे आहे ते सी जे हाऊस म्हणजे जे वरळीचं खरं तर प्रफुल्ल पटेल यांचं निवासस्थान आहे, एकदम टॉपच्या फ्लोअरला खरं तर प्रफुल्ल पटेल जे राहतात त्या ठिकाणी खरं तर सुनील तटकरे जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत होते. जवळपास पाऊण तास दोघांमध्ये चर्चा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत घडामोडी पाहायला गेलं तर काल रात्रीपासून खरं तर बैठकींचं सत्र जे आहे ते मुंबईत सुद्धा सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळते. काल उशिरा सुद्धा बैठक झालेली होती, आज सकाळच्या सत्रात दुपारच्या सत्रात सुद्धा बैठक झालेली होती आणि त्याच्यानंतर प्रतिक्रिया खरं तर एन सी बी ऑफिसमध्ये दिल्यानंतर सुनील तटकरे जे आहेत ते थेट प्रफुल्ल पटेल यांचं जे घर आहे वरळीतील सी जे हाऊस या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे उद्याच्या अनुषंगाने नेमकं काय काय महत्त्वाचं आहे, उद्या आमदारांची खरं तर बैठक बोलवलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे त्यामध्ये नेमके कोणते कोणते मुद्दे येऊ शकतात किंवा सुनेत्रा पवारांचं जे नाव आहे ते उपमुख्यमंत्री म्हणून जे आहे ते फायनल करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्या अनुषंगाने नेमकी कोणत्या घडामोडी घडू शकतात हे खरं तर यामध्ये जे चर्चा आहे त्या सध्या सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या काही दिवसापासून जर पाहायला गेलं तर प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रीय अध्यक्ष दिल्लीचं संपूर्ण राजकारण पाहतात आणि सुनील तटकरे जे आहे ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते राज्याचं संपूर्ण राजकारणाचे जे धुरा आहे ती खरं तर त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे दोन्ही सुद्धा नेते जे होते ते खरं तर या संपूर्णच राष्ट्रवादीच्या कामकाजात जे होते ते पूर्णपणे सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होते. त्यानंतर अजित पवार गेल्यानंतर आता पक्षाचं काय होणार हेच खरं तर मोठा प्रश्न उपस्थित होता. मात्र हा संपूर्ण बैठकींचा सत्र आहे ते सर खरं तर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खालती आल्यानंतर सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल नेमकं काय प्रतिक्रिया देतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असतं.
बरं बरं पण.